नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी शिक्षकांच्या पदोन्नती व निवड श्रेणीकरिता कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या वतीने आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली. शिक्षकांच्या पदोन्नतीबाबत आणि निवड श्रेणी देण्याबाबत संघटनेकडून वारंवार पाठपुरावा करण्यात आला आहे. मात्र शिक्षकांचे प्राथमिक पदवीधर शिक्षक, उच्च श्रेणी मुख्याध्यापक, ज्येष्ठ शिक्षक, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख पदाचे पदोन्नती प्रक्रिया तात्काळ सुरू करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर सतीश कांबळे, राज्य सरचिटणीस, कास्ट्राईब शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य, दीपक पंडित जिल्हाध्यक्ष, दादा ताजने जिल्हा सरचिटणीस, मस्के अमरदीप रामराव तालुका अध्यक्ष, संभाजी वागतकर जिल्हा कार्याध्यक्ष, प्रकाश पंडित तालुका अध्यक्ष, देवानंद फुलवरे तालुका सचिव, सविता रोडे, राजू कांबळे, विशाल प्रधान, सोमाया देवी गायकवाड, राम घटे तालुका अध्यक्ष पाथरी, सायस नायकवाडे, राजू आंभोरे, संदेश कांबळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद परभणी येथे शिक्षकांच्या पदोन्नतीकरिता तसेच निवड श्रेणीकरिता आणि विविध मागण्यांकरिता कास्ट्राईब शिक्षक संघटना जिल्हा शाखा परभणीच्या वतीने आज शिक्षक दिनाचं औचित्य साधून आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण करत आहोत. परभणी जिल्हा परिषदेमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून शिक्षकांच्या पदोन्नत्या करण्याकरिता वेळ काढू धोरण अवलंबिलं जात आहे. अनेक वेळा शिक्षकांच्या वतीनं आंदोलन करण्याची त्यांना कल्पना दिली होती, त्यांना निवेदनं दिली होती, त्यांना अर्ज दिले होते आणि व्यक्तिशः भेटून विनंतीसुद्धा केली होती की परभणी जिल्हा परिषदेमध्ये शिक्षकांच्या पदोन्नत्या करणे हे अतिशय गरजेचं आहे, कारण की या ठिकाणी विद्यार्थ्यांचं शैक्षणिकदृष्ट्या नुकसान होत आहे. अनेक ठिकाणी उच्चश्रेणी मुख्याध्यापकांची पदं भरणे बाकी आहेत. अनेक ठिकाणी शिक्षण विस्तार अधिकारी, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी यांची पदं रिक्त आहेत. ही पदं शिक्षकांमधून ही भरल्या जावीत यासाठी कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या वतीने आज आमरण उपोषण करण्याचा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आज आमरण उपोषण करत आहोत.